नमस्कार. आत्मनिर्भर भारत या आमच्या विशेष चर्चात्मक कार्यक्रमात मी आशुतोष अरुणा भालचंद्र सावे आपलं स्वागत करतो. केंद्र सरकारनं नुकतीच मुंबईत भारतीय मेरीटाईम वीक ही आंतरराष्ट्रीय परिषद आयोजित केली होती. सुमारे 11,000 किलोमीटरपेक्षा अधिक सागरी किनारा लाभलेला भारत सागरी क्षेत्रामध्ये जागतिक पातळीवर महाशक्ती म्हणून उदयाला येण्याच्या दिशेनं पावलं टाकतोय. ही परिषद भारताच्या याच प्रयत्नांचा भाग होती. या परिषदेच्या आयोजनामागची भूमिका, उद्देश आणि परिषदेचं फलित अशा सर्व पैलूंवर चर्चा करण्यासाठी आज JNPAचे उपाध्यक्ष उन्मेष वाघ आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार सर, या मुलाखतीमध्ये, या कार्यक्रमात आपलं अगदी मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
केंद्र सरकारनं India maritime week 2025 ही परिषद, हा सप्ताह खरं तर आपण त्याला म्हणूया, कारण तो 7 दिवसांचा कार्यक्रम होता, आयोजित केला मुंबईमध्ये. यामागचं नेमकं केंद्र सरकारचं उद्दिष्ट काय होतं आणि मुंबई निवडण्यामागचं कारण काय होतं?
मागच्या पूर्ण दशकामध्ये भारताची जी सागरी क्षेत्रातली जी क्षमता आहे, पोर्ट असतील किंवा जहाज बांधणी असेल किंवा इनलँड वॉटरवेज असतील किंवा आपले सी फेरर्स असतील, याबाबत आपण फार मोठ्या प्रमाणात प्रगती केली आहे.
अगदी. हं. हं.
तसेच या क्षेत्राशी संबंधित जे काही लॉज आहेत ते जुने लॉज बदलून नवे जवळजवळ 11 लॉज आपण मागच्या 10 वर्षात बदललीत.
हं. अगदी.
मागील सत्रामध्ये, मागील संसदेतल्या सत्रात 5 लॉज आपण रिपील करून अत्याधुनिक असे 5 नवे लॉज आपण इनॅक्ट केले, जे 21व्या शतकातील जे सागरी क्षेत्र आहे त्यातील जे काही आपलं दळणवळण चालतं आणि त्या संदर्भात जे काही आपला व्यापार चालतो त्याला आधुनिकतेने करण्यासाठी सक्षम करतात.
हं. हं.
या सगळ्यांच्या एक मोठा ध्येय आहे की भारताला सागरी क्षेत्रामध्ये एक महाशक्ती बनवण्याचं.
हं. हं.
मग ह्या काही शक्यता आपण निर्माण केल्या आहेत त्या संपूर्ण जगाला दिसाव्यात, संपूर्ण जगातून लोकांना, या क्षेत्रातील लोकांना बोलवून त्यांच्याशी चर्चा करावी, आपलं या क्षेत्रातील प्रगती त्यांना दर्शवावी आणि ज्या काही शक्यता उपलब्ध आहेत त्या त्यांच्यासमोर मांडाव्यात.
हं, हं. हं. हं.
यासाठी ही वीक आपण मॅरीटाईम वीक आयोजित केला होता. आणि सागरी क्षेत्र जर म्हटलं तर भारतात मुंबई याचं एक केंद्रस्थान आहे, कारण की 2 मेजर पोर्ट मुंबईत आहे. तिसरं मेजर पोर्ट मुंबईच्या उत्तरेस आता निर्मिती होत आहे त्याची वाढवणची. असं कोणतंही राज्य नाही जिथे एकापेक्षा जास्त मेजर पोर्ट्स आहेत.
बरोबर.
दुसरं, जे इतर या संदर्भात केंद्रीय संस्था आहेत, मग DG shipping असेल, IR class असेल किंवा शिपिंग कॉर्पोरेशन ऑफ इंडिया असेल, ह्या सगळ्यांचे हेडक्वार्टर मुंबईत आहे.
बरोबर.
भारताचं सागरी क्षेत्राचं आर्थिक आणि इतर याच्यात जे स्थान आहे मुंबईचं ते अढळ आहे. त्याच्यामुळे ही परिषद मुंबईशिवाय दुसरीकडे होऊ शकत नव्हती, म्हणून ही परिषद मुंबईत घेण्यात आली.
अगदी. आणि मला वाटतं शाश्वत भविष्यासाठी नील अर्थव्यवस्था अशी या परिषदेमागची, या सप्ताहामागची संकल्पना होती. तर त्याचं नेमकं महत्त्व काय आहे हे जरा तुम्ही समजावून सांगा.
जी नील अर्थव्यवस्था ही एक समग्र सागरी क्षेत्रातील आर्थिक काय काय उलाढाली होऊ शकतात आणि त्याच्यातून काय शक्यता निर्माण होतात यासाठी नील सागरी अर्थव्यवस्थेचं हे एक संकल्पना आहे.
बरोबर.
याच्यामध्ये लॉजिस्टिक क्षेत्र जे आपण म्हणतो आणि ज्याच्यावर आपला फार मोठा भर आहे, याच्यासाठी पोर्ट्स हे केंद्रस्थानी आहेत.
बरोबर.
आणि एक्झिम ट्रेड म्हणजे देशांतर्गत व्यवस्था तर आहेच, त्याच्यामध्ये कोस्टल ट्रेडचा म्हणजे जे देशांतर्गत सामुद्रिक व्यापार याचा वाटा फार छोटा आहे, परंतु इंटरनॅशनल ट्रेड पोर्ट्समधून फार मोठ्या प्रमाणात होतात आणि त्या तिथून अनेक अर्थव्यवस्थेच्या गोष्टी निर्मिती होते.
बरोबर.
जसं जेव्हा आपण आयात निर्यात करतो, मग त्यानंतर त्याचं ट्रान्सपोर्टेशन होतं, त्याचं वेअरहाऊसिंग होतं, त्यानंतर त्याच्यावर प्रक्रिया करून परत त्याची निर्यात होते. तर ह्या सगळ्या एक मोठ्या प्रमाणात जी अर्थव्यवस्था याच्याशी निगडीत आहे ते या नील अर्थव्यवस्थेतून हा आपल्याला एक संदेश द्यायचा आहे.
बरोबर. तुम्ही आत्ता उल्लेख केला, लॉजिस्टिक्स क्षेत्राचा उल्लेख केला, नंतर मग बंदर विकाससुद्धा आहे, सागरी धोरणं आपली, तुम्ही मगाशी त्याचासुद्धा उल्लेख केला. तर काही आपण कायदे आत्ता परत केले, नव्याने केले यावर्षी. तर ह्या सगळ्या मुद्द्यांना धरून या परिषदेमध्ये काय चर्चा झाली, त्याच्यामधून नेमके काय मुद्दे मांडले गेले, त्याचं नेमकं फलित आपल्याला काय सांगता येईल?
याच्यात प्रामुख्याने 3-4 गोष्टींवर भर देण्यात आला.
बरोबर.
सगळ्यात प्रथम म्हणजे आपले जे पोर्ट्स आहेत ते मोठ्या प्रमाणात क्षमतेमध्ये वृद्धी करत आहेत. त्याच्यामुळे ही जेव्हा पोर्टची आपण क्षमतेत वृद्धी करतो त्यावेळेस त्या पोर्ट्सला चालवण्यासाठी आपल्याला काही ऑपरेटर्स लागतात जे भारतातही आहे आणि भारताच्या बाहेर आहे. जसं काही पोर्ट ऑफ सिंगापूर आहे, DP world आहे, त्यानंतर मर्क्स आहे.
तर आपण ह्या सगळ्या ऑपरेटर जे आत्ताही आपल्या भारतात काम करतात, पण त्यांना आपण आपल्या ज्या शक्यता फ्युचरमधल्या आहेत त्या आपण दाखवल्या.
बरोबर.
किंवा शिपिंग लाईन्सला पण पोर्ट्स लागतात, तर MSC shipping line आहे, CMSC shipping line आहे, त्यानंतर मेडिटेरेनियन शिपिंग लाईन आहे, कॉस्को आहे. तर ह्या सगळ्यांना बोलून आपण सांगितलं की हे आमचे पोर्ट्स आहेत आणि हे भविष्यातील पोर्ट्स आहेत आणि जे सध्याचे पोर्ट्स आहेत त्याच्यामध्ये हे हे एक्सपान्शनचे प्लॅन आहेत, आपण ऑपरेटर म्हणून इथे गुंतवणूक करावी.
बरोबर.
ते एक झालं. दुसरं जो महत्त्वाचा मुद्दा आहे इनलँड वॉटरवेज. आपला इनलँड वॉटरवेज सातत्याने वाढत आहे आणि जवळजवळ 10 पटीने त्याच्यातला व्यापार मागच्या 10 वर्षात वाढलेला आहे.
अच्छा.
तर हे इनलँड वॉटरवेज, नवे नवे वॉटरवेज आपण डिक्लेअर केले आहेत. जसं नॅशनल हायवे डिक्लेअर करतो तसे इनलँड वॉटरवेज पण आपण डिक्लेअर केले आहेत. याच्यामध्ये ड्रेजिंग आणि तिथे सुद्धा जेटी बांधण्यासाठी आपण त्यांना आकर्षित करण्यासाठी आपण त्यांच्यासमोर विभिन्न वॉटरवेज आणि त्याच्यात काय शक्यता आहेत त्या त्यांच्यासमोर ठेवल्या.
बरोबर. अगदी.
आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, आज सी फेरर्स, खलाशी जे आपण म्हणतो, त्याच्यामध्ये फिलिपाईन्स एक छोटासा देश आहे, तो 1 नंबरवर आहे, आपण 3 नंबरवर आहे.
अच्छा.
आपल्याकडे एवढी तरुण आहेत आणि आपली अर्थव्यवस्था तारुण्यात आहे असं आपण म्हणूया.
बरोबर, बरोबर.
आणि ज्याला डेमोग्राफिक जो फायदा असतो तो आज आपण जर घेतला नाही तर मात्र फार मोठं नुकसान भारताचं होईल.
जगातला सगळ्यात मोठा तरुण वर्ग आपल्याकडे आहे असं म्हटलं जातं.
आपल्याकडे आपण जर तरुण वर्ग असून फायदा नाही आहे, तो प्रशिक्षित पण असावा, तो कौशल्ययुक्त असला पाहिजे.
बरोबर. अगदी, अगदी. कौशल्ययुक्त असायला पाहिजे.
तर त्यासाठी सी फेरर्समध्ये म्हणजे शिपिंग लाईन्सला लागणारा जे कुशल मनुष्यबळ आहे त्यासाठी सुद्धा आपण त्या परिषदेमध्ये मोठे मोठे चर्चासत्र आयोजित केले आणि आपण त्यांना सांगितलं की जब आपल्या मुंबईतच खूप मोठ्या प्रमाणात ते प्रशिक्षण देण्याचा कार्यक्रम सुरू आहेत, खूप मोठ्या स्कूल्स आहेत, संपूर्ण भारतभर आपण ते करत आहोत.
बरोबर. अच्छा. हं, हं.
आणि फक्त खलाशीच नाही, आता क्रूज फार मोठ्या प्रमाणात आहे, तर क्रूजबद्दल पण आपल्याला खूप मनुष्यबळ लागणार आहे.
हं. हं. हं.
तिथे आपल्याला सगळेच लागणार आहे, तिथे आपल्याला मेकअप लागणार आहे, तिथे आपल्याला जे हॉटेल मॅनेजमेंटचे लोक लागणार आहेत, क्लिनिंगचे लोक लागणार आहेत, प्लंबिंगचे लोक लागणार आहेत.
बरोबर. हं, हं. हं. बरोबर.
त्याच्यामुळे तिथेसुद्धा आपण फार मोठ्या प्रमाणात मनुष्यबळ आपल्याकडे उपलब्ध आहे, त्या क्षेत्रामध्ये आपल्याकडे स्किलिंग उपलब्ध आहे, हे सुद्धा लोकांना सांगण्याची गरज होती.
अगदी, अगदी, अगदी. अगदी सागरी सुरक्षा आणि आंतरराष्ट्रीय सहकार्य हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचे मुद्दे येतात म्हणजे या बंदर विकासाच्या अनुषंगानं. तर या मुद्द्यांवर सुद्धा या परिषदेमध्ये भर देण्यात आला. तर तो नेमका कशा पद्धतीने भर देण्यात आला आणि आपण म्हणूया ना की भारत हिंद प्रशांत महासागर क्षेत्र आहे, तर भारत त्या क्षेत्रामधला महत्त्वाचा भागीदार बनतोय असं पण म्हटलं जातं. तर नेमकं ते कसं चालू आहे ही प्रक्रिया संपूर्ण?
आपण भौगोलिकदृष्ट्या विचार केला, त्याला इंडियन ओशन म्हणतात.
हं. हं.
तर त्याला इंडियन ओशन यासाठीच म्हणतात कारण की भारताचं भौगोलिक स्थान तिथे फार क्रिटिकल आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे एवढ्या मोठ्या महासागराला आपण इंडियन ओशन म्हणतो.
बरोबर.
त्याच्यामुळे स्ट्रॅटेजिक दृष्टिकोनातून हा भारताचं त्या महासागरामधलं स्थान फार मोठं आहे.
हं, हं.
त्या दृष्टीने आपण त्याचं जेवढा लेव्हरेजिंग केलं पाहिजे, तेवढा फायदा घेतला पाहिजे, तेवढा आपण त्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे, जे प्रयत्न पूर्वी झाले नाही.
हं, हं. बरोबर. हं.
परंतु त्याच्याबरोबरच सुरक्षा पण येते, म्हणजे तुम्ही एक्सपोज पण आहात तेवढंच.
अगदी, अगदी. बरोबर.
आज जे फिजिकल वॉरफेअरपेक्षा जे डिजिटल वॉरफेअर आहे ते जास्त क्रिटिकल आहे.
हं. हं. हं, हं.
म्हणजे 2021 फेब्रुवारीला JNPAमध्ये एक सायबर अटॅक झाला आणि आमचं एक टर्मिनल जवळजवळ 7 दिवस क्षमतेच्या 5% चाललं आणि एक सायबर अटॅक, आणि त्याच्यामुळे सगळे आमच्या संगणक प्रणाली निकामी झाल्या, त्याच्यामुळे आमचे सगळे ज्या प्रोसेसेस आहेत त्या डिस्टर्ब झाल्या.
हं. हं, हं. अच्छा. हं, हं. हं, हं. हं, हं.
तर ह्या परिषदेमध्ये याच्यावर जास्त भर देण्यात आला की सायबर अटॅक असतील किंवा ह्या पोर्ट्सचा काही लोकांकडनं स्मगलिंगसाठी सुद्धा किंवा शस्त्रास्त्रासाठी स्मगलिंगसाठी वापर करू नये या दृष्टीने सुद्धा बराच उहापोह करण्यात आला.
बरं. हं, हं. हं. हं, हं. हं, हं. अगदी. हं, हं. हं, हं.
आणि त्याच्यामुळे आणि यासाठी आंतरराष्ट्रीय सहकार्याशिवाय पर्याय नाही, कारण की तो कुठून तरी येणार आणि इथे लँड होणार किंवा इथून ट्रान्सशिपमेंट होऊन कुठेतरी तिसऱ्या ठिकाणी जाणार.
बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे सगळ्यांनी याच्यावर एका मंचावर येऊन विचार करून काही कॉमन SOPs जर आपण तयार केला तर त्या संदर्भात याच्यासाठी भरपूर कायदे आहेत, भरपूर कन्व्हेन्शन आहेत, परंतु त्या सातत्याने त्याच्यावर विचार करून त्याला गतिशील केलं पाहिजे आणि नव्या नव्या चॅलेंजेसला त्यात इन्क्लूड केलं पाहिजे, या दृष्टीने बरीचशी चर्चा झाली.
हं. हं, हं, हं. अगदी. बरोबर. सर, तुम्ही मगाशी म्हणालात की या हिंद प्रशांत महासागर क्षेत्रामध्ये भारताचं स्थान अत्यंत क्रिटिकल आहे, महत्त्वाचं आहे. कारण मला वाटतं जवळपास जागतिक जी काय मालवाहतूक होते समुद्रमार्गे त्याच्यापैकी मला वाटतं 50 ते 60% जलवाहतूक ही त्या हिंद प्रशांत महासागर क्षेत्रातून होते. मला एक सांगा की या परिषदेमध्ये सागरी कौशल्य विकासावर सुद्धा भर देण्यात आला, म्हणजे तुम्ही मगाशी ते म्हणालात, तो उल्लेख केलात, तर तरुणांना या क्षेत्रामध्ये कशा प्रकारच्या संधी मिळू शकतील आणि विशेष करून तुम्हीच मगाशी म्हटल्याप्रमाणे आपल्या ह्या संपूर्ण या परिषदेच्या अनुषंगाने ही परिषद मुंबईत झाली आणि ह्या परिघामध्ये आपली तीन मुख्य बंदरं आहेत, म्हणजे महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईच्या परिसरामध्ये हा संपूर्ण काय म्हणू त्याला आपण एक भर किंवा हे विकास हा हे बळ एकवटलेलं आहे. तर आपल्या महाराष्ट्रातल्या तरुणांनी याचा कसा फायदा करून घ्यायला हवा?
तुम्ही म्हटल्याप्रमाणे आणि फार मोठा आणि मुद्दा आहे हा, आपल्याकडे समुद्र आहे म्हणून शक्यता आहे.
बरोबर.
आता मध्य प्रदेश तर काही त्याचा उपयोग करू शकत नाही, तर निसर्गाने जी देणगी आपल्याला दिली आहे त्याची आपण जास्तीत जास्त उपयोग करून घेणं आपल्या हातात आहे.
बरोबर. बरोबर. हं.
तुम्ही जर विचार केला हिस्टॉरिकली तर 1873ला मुंबई बंदर झालं, त्याच्या आधी मुंबई खेडच होतं.
हं. बरोबर. हं.
ब्रिटिश आले होते, पण मग मुंबई बंदर आलं, मग त्याच्यानंतर रेल्वे आली आणि त्यानंतर मुंबईचं महत्त्व ब्रिटिश काळापासून सुरू झालं.
बरोबर.
जेव्हा मुंबई बंदर कमी पडू लागलं आणि त्याच्यातून त्याचा ड्राफ्ट कमी होता म्हणून JNPA आलं, त्याच्यामुळे 89 नंतर जे महत्त्व कमी होत होतं ते परत अबाधित राहिलं.
बरोबर.
आणि आता JNPA भरायला लागलं तर वाढवण बंदर येणार आणि त्याच्यातून त्याचं परत महत्त्व तसंच राहील.
बरोबर.
म्हणजे पूर्ण सेंचुरीमध्ये आता महाराष्ट्राला कोणी मागे टाकू शकणार नाही.
बरोबर.
हे सगळं म्हणताना मला आनंदाची गोष्ट एवढीच आहे की जे प्रोफेशनल्स आहेत त्याच्यामध्ये मुंबई महाराष्ट्राचे जवळजवळ मोठा मोठा वाटा आहे. म्हणजे याच्यामध्ये जे काम करतात प्रोफेशनल्स, म्हणजे जे शिपिंगमध्ये असो, म्हणजे जहाजावर असो किंवा पोर्टवर असो, याच्यामध्ये जे blue collared and white collared याच्यामध्ये मराठी माणसाचा टक्का चांगला आहे आणि ही आनंदाची बाब आहे.
अच्छा. बरोबर.
परंतु याच्यामध्ये जे व्यवसाय आहेत, ज्याच्यामध्ये कंटेनर फ्रेट स्टेशन असतील, वेअरहाऊसेस असतील किंवा ट्रान्सपोर्टेशन असेल किंवा त्याच्यामध्ये जे काही आपल्याला इतर गोष्टी त्या अनुषंगाने येतात, विमा असेल, हे असेल, ह्या सगळ्या व्यवसायामध्ये मात्र मराठी टक्का फार कमी आहे.
बरं.
तर आपल्याला आता ही एक परत संधी वाढवणमुळे मिळाली आहे आणि आपल्याला ती घ्यायला हवी आणि त्यासाठी कौशल्य आणि या लॉजिस्टिक सेक्टरमध्ये कोणते कोणते उद्योग आपण करू शकतो या संदर्भात तरुणांमध्ये जागृती झाली पाहिजे आणि त्यांना तिकडे आकर्षित करण्यासाठी जे काही करण्याचे प्रयत्न आपण केला पाहिजे तो सगळा केला पाहिजे.
अच्छा. हं, हं. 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 हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि यासाठी फक्त पोर्ट म्हणून आम्ही तर करूच की आम्ही कुशल मनुष्यबळ करण्यासाठी आमचे स्किलिंगचे प्रोग्राम्स आहेतच.
बरोबर.
आता वाढवणसाठी जवळजवळ 40,000 लोकांनी रजिस्टर केलं आहे.
हं, हं, हं. बरं. हं.
आम्ही त्यांना ट्रेनिंग द्यायचा आता पूर्णपणे प्रयत्न करत आहोत.
हं, हं.
परंतु या संदर्भात जे उद्योग आहे त्या संदर्भात पण तरुणांना सांगण्याची गरज आहे.
हं, हं.
मग छोटा असेल, मोठा असेल, त्या संदर्भात जर लोकांनी आणि महाराष्ट्रातल्या युवकांनी जर आता पुढाकार घेतला तर वाढवणमुळे जी संधी JNPAत गेली ती परत वाढवणमुळे तयार झाली आहे आणि ही संधी आपण कशी घ्यावी आणि मराठी उद्योजकांनी त्याला कसं सामोरं जावं यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करण्याची गरज आहे.
हं, हं. हं, हं. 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 हं, हं. हं, हं.
त्याच्यामध्ये बंदरं आमचं ॲडमिनिस्ट्रेशन आलं, म्हणजे आम्ही आलो, केंद्र सरकार आलं आणि महाराष्ट्र सरकार आलं.
हं, हं. हं. अगदी.
आणि त्याचबरोबरीने जे काही विद्यापीठ आहेत, जे काही शैक्षणिक संस्था आहेत आणि जे काही माध्यमं आहेत आपली, ह्या सगळ्यांनी याच्यावर भर देऊन एक मोठ्या प्रमाणात जागृती करण्याची गरज आहे.
हं. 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 तुम्ही आता जागृती करण्याचं म्हणताय, मग आता राष्ट्रीय सागरी अकादमी आहे, काही वेगवेगळ्या प्रशिक्षण संस्था आहेत सागरी, त्यांची भूमिका यामध्ये नेमकी कशी आहे, त्यांनी कशी भूमिका बजावायची आहे किंवा त्यांचा लाभ नेमका कसा घ्यायचा आहे?
मी जे बोललो की विभिन्न आम्ही प्रयत्न करत आहोत, युनिव्हर्सिटीज प्रयत्न करतात, ज्या आपण बोललात त्या सगळ्या, परंतु त्याचबरोबरीने फीडिंग व्हायला पाहिजे.
तरुणाईने? बरोबर.
म्हणजे आम्ही सगळी व्यवस्था तर तयार करू शकतो, पण त्याला जी फीडिंग व्हायला पाहिजे, त्यासाठी जे मनुष्यबळ तिकडे यायला पाहिजे, त्यासाठी जागृतीची गरज आहे. म्हणजे फॉर्च्युनेटली आनंदाची गोष्ट ही आहे की इन्फ्रास्ट्रक्चर तयार आहे, कोर्सेस तयार आहेत आणि त्यानंतर कोर्सेस नंतर मिळणारे जॉब्स किंवा व्यवसायाच्या संधी तयार आहेत.
अच्छा.
आता आपली गरज आहे की फीड, आणि हा फीड फक्त कोकणातूनच नसायला पाहिजे. जे आपले दूरदराजचे जे क्षेत्र आहे महाराष्ट्रातले, ज्यांना सागरी किनारा नाही, मराठवाडा असेल, विदर्भ असेल, यांच्यातून सुद्धा लोकांनी इकडे येण्याची गरज आहे. आणि फॉर्च्युनेटली काय झालं आहे की समृद्धी महामार्ग असो आणि त्याच्यानंतर जो नाशिकची कनेक्टिव्हिटी माननीय मुख्यमंत्र्यांनी प्रॉमिस केली आहे, त्याच्यामुळे वाढवण हा जवळजवळ 30 जिल्ह्यांना हे 8 ते 10 तासात येण्याचा मार्ग झालेला आहे.
अगदी
जेव्हा जेव्हा वाढवण तयार होईल तोपर्यंत हा कनेक्टिव्हिटी जी नाशिक ते वाढवण आहे समृद्धीला ती तयार होईल.
बरोबर.
जवळजवळ 30 जिल्हे तयार त्याला कनेक्ट होतील. त्याच्यामुळे जे पूर्वी मुंबई लांब वाटायचं, त्याच्यामुळे बाहेर जे लांबचे लोक म्हणजे मराठवाडा विदर्भाचे लोक इकडे ह्या क्षेत्रात यायचे नाही, ती जी अडचण आता ती दूर झाली.
अगदी.
त्याच्यामुळे आता फक्त एवढंच आहे की त्यांना जागृती करून त्यांना इकडे आणणं
बरोबर. तुम्ही मगाशी म्हणालात त्याप्रमाणे ताट सजलेलं आहे, सगळे पदार्थ तयार आहेत, पण शेवटी घास आपल्यालाच घ्यायचा आहे.
आहे घ्यायचं.
तो घास कोण दुसरा आपल्याला भरवायला येणार <laughs> नाही आहे. ह्या संपूर्ण परिषदेमध्ये तंत्रज्ञान प्रदर्शनसुद्धा भरवलं होतं आणि मग या अनुषंगाने वेगवेगळ्या प्रकारचे नवोन्मेष होत असतात, तसे ते सागरी क्षेत्रामध्ये पण होत असतील, तर असे नेमके काय नवोन्मेष याच्यामध्ये झाले किंवा ते पुढे आले, त्यांचा आढावा घेतला गेला, असं काय सांगता येईल नेमकं? आणि खाजगी उद्योग आणि स्टार्टअप्सचा सहभाग एकंदर कसा होता? वेगवेगळे स्टॉल्स पण लागलेले होते याच्यामध्ये.
कसं आहे की या क्षेत्रामध्ये जे काही तंत्रज्ञान आहे ते दोन प्रकारे असतं.
हं, हं,
एक तर जे काम आपण करतो ते आधीच अधिक सुलभ व्हावं आणि त्याच्यामध्ये जो रिस्क आहे ती कमी व्हावी, यासाठी काही तंत्रज्ञान आहे.
हं, हं, हं. बरोबर.
आता थोडासाच उदाहरण द्यायचं जर ठरवलं तर जहाज जेव्हा येतं त्याला ते असं दोरखंडाने बांधलं जातं, त्याला मुरिंग म्हणतात.
हं. बरोबर. हं,
मुरिंगचं ऑपरेशन हे फार क्लिष्ट पण असतं आणि डेंजरस पण असतं, कारण की जर तो दोर सुटला तर त्याचा इतक्या मोठ्या जहाजाला बांधलेला असतं, त्याच्या स्पीडमध्ये जो येतो त्याची जगण्याची शक्यता नसते.
हं. बरोबर. बरोबर. हं, हं.
आणि जे काही ॲक्सिडेंट कंटेनर पोर्ट किंवा इतर पोर्टवर होतात तिथे याचा फार मोठा भाग आहे.
बरोबर.
तर याच्याऐवजी आता न्यूमॅटिक मुरिंग आलं आहे की न्यूमॅटिकने ते आपण चुंबकाद्वारे पकडून त्याला बांधू शकतो का, तर ही एक टेक्नॉलॉजी आली.
हं, हं.
दुसरं, जहाज जेव्हा बंदरात येतात तर साधारणतः आता आमचं बंदर सगळ्यात एफिशियंट आहे, म्हणजे जागतिक याच्यामध्ये सिंगापूरपेक्षा पण एफिशियंट आहे JNPA.
बरोबर. अच्छा.
परंतु तरीसुद्धा 19 ते 20 तास जहाज थांबतं. आणि आता नवी मुंबईचाही विकास झाला आहे.
बरोबर.
जवळजवळ आपण असं जर विचार केला तर आमचं बंदर मुंबईत, नवी मुंबईतच आहे. त्याच्यामुळे 19-20 तास हे 15-20 जहाजं जे काही वेळेस लागलेले असतात धक्क्यावर, त्यांचे इंजिन चालू असतात, कारण की ऑपरेशन चालू असतात. त्याच्यामुळे जो धूर होतो, तो प्रदूषण जे होतं ते नागरी वस्तीला हितकारक नाही. त्याच्यामुळे ते प्रदूषण होऊ नये म्हणून आता शोर पॉवरची संकल्पना आली आहे की इथे आले तर त्यांनी शोर पॉवर घ्यावी, म्हणजे इलेक्ट्रिसिटी आमच्याकडनं घ्यावी आणि इंजिन बंद करावे.
बरोबर.
म्हणजे प्रदूषण जे होतं त्यांनी सागरात गेलं तर तिथे काही वस्ती नसते, त्याच्यामुळे तिथे ठीक आहे.
अगदी. हं.
पण जेव्हा वस्तीच्या ठिकाणी येतात तेव्हा तरी त्यांनी ते बंद करावं.
हं, हं.
त्यासाठी शोर पॉवरची संकल्पना आहे.
बरोबर.
तर या संदर्भात सुद्धा काही टेक्नॉलॉजीज आलेल्या आहेत, कारण की त्याच्यामध्ये AC to DC आणि त्यानंतर त्यांना देणं हे एक दुसरं आहे.
हं, हं. हं.
तिसरं जे तुम्ही स्टार्टअप्स म्हटले तर जहाज येतं, सामान उतरवलं जातं किंवा चढवलं जातं, नंतर ते एका ट्रकवर ठेवलं जातं, मग ते यार्डमध्ये जातं, यार्डमधून हिंटरलँडमध्ये जातं.
बरोबर.
ह्या सगळ्या मोमेंटमध्ये बऱ्याच छोट्या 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 प्रोसेसेस आहेत.
बरोबर.
तर हे स्टार्टअप्स आहेत, त्यांना आम्ही हॅकॅथॉन थ्रू किंवा इतर गोष्टी थ्रू त्यांना प्रॉब्लेम स्टेटमेंट दिले होते आम्ही की हे आमचे प्रॉब्लेम आहे.
हं. हं. हं.
एक तर प्रक्रिया सोपी करा, ह्युमन एफर्ट्स कमी करा किंवा सेफ करा.
बरोबर. हं.
त्यासाठी स्टार्टअप्सने वेगळे वेगळे आपले ज्याच्यामध्ये सोल्युशन्स दिले होते, ते स्टॉल्स होते.
हं, हं. हं.
आणि JNPAचा एक स्टॉल फार म्हणजे मला आज सांगता येईल की JNPAच्या स्टॉलमध्ये एक शिवदुर्ग म्हणून JNPA एक हेडक्वार्टर बनवत आहे, त्याच्या इमारतीची प्रतिकृती होती.
हं. बरं. हं, हं. हं.
तर मिलेट बंदरवर जवळजवळ 300 मीटरहून जास्त असं उंचीची इमारत JNPA तिथे बांधणार आहे.
अच्छा, अच्छा. हं, हं.
आणि ही इमारतीवर सगळ्यात सर्वोच्च मजल्यावर ऑब्झर्वेटरी असणार आहे, जी भारतात कुठे नाही, आपण परदेशात गेला तर सगळीकडे असतं, मुंबईत एखादी ऑब्झर्वेटरी असावी.
हं. बरोबर.
आज जे मुंबईमध्ये सगळे थिएटर्स आहेत, ऑडिटोरियम्स आहेत, हे प्रायव्हेट आहे.
हं. बरोबर.
त्याच्यामुळे मराठी नाटकं असतील, हिंदी नाटकं असतील, गुजराती नाटकं असतील, प्रयोगशील नाटकं असतील, यांना ते परवडत नाही.
हं. अगदी.
त्याच्यामुळे आम्ही 1200 आसन क्षमतेचं ऑडिटोरियम बनवतो आहे आणि त्याचे काही दिवस आम्ही ह्या सगळ्या कार्यक्रमाला अतिशय कमी दरात राखीव ठेवणार आहोत.
हं, हं. हं. अच्छा.
आणि ही जी बिल्डिंग आहे, ही बिल्डिंग मुंबईच्या जी ब्युटी आहे त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात भर घालणार आहे. तर त्याची प्रतिकृती आम्ही ठेवली होती.
हं, हं.
तसंच इतर बंदरांनी काही काही कांडला आणि VO Chidambaram जे बंदर आहे तुतीकोरीन, त्यांनी लिक्विड हायड्रोजनमध्ये काम केलं आहे.
बरं.
तर त्यांनी त्या संदर्भात आपल्या जे जे केलं आहे ते ठेवलं होतं.
हं, हं.
काही बंदरं नॉन कन्व्हेन्शनल एनर्जीमध्ये काही अजून काही वेगळे प्रयोग करतायत, त्यांनी त्यांचे काय काय प्रयोग चालू आहेत त्याचा काही प्रतिकृती किंवा त्याचे काही छोटे छोटे व्हिडिओ बनवून तिथे ठेवली होती.
अच्छा. हं. हं, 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 हं.
काही फॉरेन कंपनींचे स्टॉल होते, त्यांनीसुद्धा या क्षेत्रामध्ये ते काय नाविन्यपूर्ण करतायत त्यांनी त्याची माहिती आणि छोट्या छोट्या फिल्म्स किंवा व्हर्च्युअल रियालिटीचे काही गेम्स बनवून तिथे ठेवले होते.
हं. हं, हं. हं, हं.
या क्षेत्राशी संबंधित सगळ्या गोष्टी अशा या सगळ्या स्टॉल्समध्ये उपलब्ध होत्या.
अच्छा. मगाशी तुम्ही सर एक उल्लेख केलात की आपण 5 नवीन कायदे बनवलेले आहेत सागरी क्षेत्रासाठी. तर एकंदर बंदरांचं प्रशासन, बंदरांची सुरक्षा, त्याच्यामध्ये होणारी गुंतवणूक या दृष्टीने हे कायदे आपल्याला कसे लाभदायक ठरणार आहेत?
मी जसं बोललो की आपण आता 21व्या शतकात आहोत आणि कायदे 20व्या शतकातले आहेत.
हं. बरोबर.
आता एक उदाहरण द्यायचं जर ठरलं तर मर्चंट शिपिंग ॲक्ट असो किंवा बिल ऑफ लेडिंग ॲक्ट असो, याच्यामध्ये तर बिल ऑफ लेडिंग हे एक कागद आहे की ज्याच्यामुळे मी ए माणसाने बी माणसाला जेव्हा आपण जे आपलं जे सामुग्री देतो तेव्हा त्याची ओनरशिप ट्रान्सफर व्हायची गरज असते.
हं. हं. बरोबर.
त्याच्यामध्ये फार महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे.
बरोबर.
आता हे डिजिटल स्वरूपात ॲक्सेप्ट केलं जात नव्हतं आणि जेव्हाही अशा गोष्टी होतात त्याला विलंबनाला त्या कारणीभूत ठरतात, कारण की बऱ्याचदा लोक म्हणतात की मला मिळालं नाही, देणारा म्हणतो मी दिलं.
हं. बरोबर. हं. हं.
त्याच्यामुळे ते डिजिटल स्वरूपात यावं आणि डिजिटल स्वरूपात आल्यावर एक सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असतो फोर्जिंगचा, त्याच्यामुळे ह्या गोष्टी घडत नाही.
हं. हं.
पण आता ब्लॉकचेन टेक्नॉलॉजी आली आहे, त्याच्यामुळे ह्या गोष्टीसुद्धा आता आपण होऊ शकत नाही जर त्याचा उपयोग केला तर.
बरोबर. हं. बरोबर.
ह्या सगळ्यांचा उपयोग करून डिजिटल बिल ऑफ लेडिंग मिळावं.
हं.
त्या दुसरी गोष्ट, जसं आता कोस्टल शिपिंग आहे, मी म्हणलं थोड्या वेळापूर्वी बोललो, भारतात फार कमी आहे, एवढा मोठा समुद्री किनारा आपणच बोलला 11,000पेक्षा जास्त, आणि कोस्टल शिपिंग होतच नाही, तर आपल्याला त्याच्यात बढावा दिला पाहिजे.
हं. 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 बरोबर, बरोबर. बरोबर. हं.
तर त्या संदर्भात योग्य कायदा नव्हता, तर तो योग्य कायदा तिथे आला.
हं, हं. हं.
सेफ्टी संदर्भात कायद्यांमध्ये प्रादुर्भाव आपण केला. तसंच जे स्किलिंग आपण बोललात त्याचासुद्धा समावेश या सगळ्या कायद्यांमध्ये केला.
बरोबर.
दुसरं, आपलं टनेज कमी आहे, म्हणजे आपण 23व्या म्हणजे आपण खूप कमी 1%पेक्षा कमी जहाजं हे आपण ओन करतो, तर ते वाढावेत म्हणून सुद्धा काही प्रोव्हिजन कायद्यात करण्याची गरज होती, म्हणून तसाही प्रोव्हिजनसाठी हे कायदे करण्यात आले.
हं. बरोबर. हं. बरोबर. हं.
थोडक्यात काय तर आम्ही आधुनिक शिपिंग क्षेत्रासाठी कटिबद्ध आहोत आणि त्यासाठी लागणारे सगळ्या लीगल प्रोव्हिजन ज्या विकसित देशात आहेत त्याच्यापेक्षाही एक पाऊल पुढे आम्ही तयार केले आहेत.
हं. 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 बरोबर.
त्याच्यामुळे बाहेरून जे लोक येतील ते निश्चित होतील.
हं. बरोबर.
कारण की सगळ्यात पहिले काय असतं की जेव्हा बाहेरून माणूस येतो, एखादी गुंतवणूक करतो, तर त्याला सेफ्टी महत्त्वाची असते की माझी गुंतवणूक सेफ राहील, मला नफा मिळेल, किंवा कायद्यामध्ये असे कायदे नको की ज्याच्यामुळे अनिश्चितता राहील.
हं. बरोबर. हं. बरोबर.
हे सगळं दूर करण्याचं काम या नवीन कायद्यांनी केलं आहे. आणि आज मी हे सांगू ठळकपणे सांगू शकतो की आधुनिक सागरी क्षेत्राला ज्या अनुकूल असं वातावरण या कायद्याने भारतासाठी तयार केलं.
अगदी. अगदी. सर, मला सांगा की आता एक भारताला जहाज नोंदणी आणि मालकीच्या क्षेत्रामध्ये, म्हणजे आपण ज्याला म्हणतो शिप फ्लॅगिंग, एक महत्त्वाचं स्थान मिळवून देण्याचं आपलं ध्येय आहे भारत सरकारचं आणि भारताचं. तर यासाठी कुठल्या प्रकारची पावलं उचलली जात आहेत आणि एकंदर या अनुषंगाने भारतीय अर्थव्यवस्थेला त्याचा कसा फायदा होऊ शकतो?
शिप फ्लॅगिंग हे फारच दुर्लक्ष केलेलं क्षेत्र होतं भारताने, परंतु आणि त्याच्यासाठी जे काही इन्कम टॅक्सचे किंवा GSTचे कायदे एक फार मोठा अडसर होता.
बरोबर.
त्याच्यामुळे भारतात कोणी फ्लॅगिंग करायला तयार नव्हतं. त्याच्यामुळे मागचं जे बजेट होतं त्याच्यामध्ये फार मोठे चेंजेस केले आणि जे इतर देशांमध्ये फायदे आहेत ते त्यांना करून दिले.
बरोबर.
त्याच्याही पेक्षा एक पाऊल जाऊन पुढे हे म्हणायचं की जे त्याला जे काही अडवणूक करणारे जे गोष्टी होत्या त्या दूर केल्या.
बरोबर.
ते एक झालं. दुसरं, जेव्हा ते फ्लॅगिंगला येतात तेव्हा एखाद्या बंदरात येतात आणि फक्त फ्लॅगिंग करून जातात, पण बंदरांमध्ये येण्या जाण्याची फीज असते. मग बंदरांनी पण एक पाऊल पुढे टाकून JNPA आता उदाहरण दिलं तर JNPAमध्ये आम्ही घोषणा केली की जे फ्लॅगिंगला बंदर येईल त्याला आम्ही कोणताच फी चार्ज करणार नाही, फ्री राहील.
बरोबर.
त्यानंतर जे जे बंदर फ्लॅगिंगला येईल त्याला आम्ही रेड कार्पेट देऊन मोठा प्रोग्राम करून त्याला प्रसिद्धी देऊ.
बरोबर.
ह्या सगळ्या गोष्टींमुळे काय झालं की लोकांचं म्हणजे मोठ्या मोठ्या कंपन्यांचं इंडियन फ्लॅगिंगचं उद्दिष्ट त्यांनी वाढवलं. CMA CGM ही एक फार मोठी कंपनी आहे फ्रान्सची, तर त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीने तिथे आपल्याला फार मोठ्या प्रमाणात फ्लॅगिंगचा फायदा झाला.
बरोबर बरोबर. मला एक अगदी फक्त थोडक्यात सांगा की पुढच्या 5 वर्षामध्ये भारताचं स्थान काय असेल, अगदी थोडक्यात सांगा, आपला वेळ कमी आहे आपल्याकडे.
आपण पुढच्या 5 वर्षात जागतिक क्रमवारी 23 पासून 5वर जाऊ, 10वर जाऊ आणि 47 पर्यंत 5वर जाऊ.
अच्छा सर, आपण खूप छान माहिती दिली. छत्रपती शिवाजी महाराजांनी हे सागराचं महत्त्व ओळखलं होतं. ज्याची सागरावरती सत्ता तो जगाचा मालक होऊ शकतो अशी एक भूमिका त्यांची होती, त्यांना ते माहिती होतं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या ह्या भूमिकेचा पुनरुच्चार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा केला की समुद्र हा फक्त प्रवासाचा मार्ग नाही आहे, तो व्यापाराचा सुद्धा मार्ग आहे, तो फक्त सुरक्षेचा मार्ग नाही आहे, तर आणखीन बऱ्याच संधींचा सुद्धा मार्ग आहे, संधींचे दरवाजे उघडले जातात. आणि मला वाटतं 2047मध्ये अमृतकाळ आपला हा आता सुरू आहे आणि 2047मध्ये विकसित भारत घडवायचा आहे. त्या अनुषंगाने भारताचं मुख्य स्वप्न हेच आहे की आपल्याला सागरा इतकी खोली गाठायची आहे आणि आकाशाची उंची गाठायची आहे. आणि मला वाटतं हा जो इंडिया मेरीटाईम वीक, हा जो वीक होता, सप्ताह होता, ही परिषद होती, हे मला वाटतं त्याचं एक उत्तम प्रतीक होतं. आपल्याकडे एक संस्कृत सुभाषित आहे की समुद्रम लंघयित्वा यः प्रयाति स एवी विजेता. ह्या गोष्टीतून म्हणजे ज्याच्याकडे उड्डाणाची क्षमता आहे, जो झेप घेऊ शकतो तो विजेता पण होऊ शकतो. आज आपण हीच आशा ठेवूया आणि ते शुभेच्छा देऊया भारताला आणि भारतीय सागरी क्षेत्राला. आपण आलात, आपले मनपूर्वक आभार. पुन्हा भेटूया नवीन मुद्द्यासह पुढल्या भागात. नमस्कार.
यद्दूरं यद्दुराराध्यं यच्च दूरे व्यवस्थितं
तत्सर्वं तपसा साध्यं तपो हि दुरतिक्रमम्.
सकलमपि संकल्पितं तपसा साधयन्तः समीक्षकाः. वार्तावल्याः पुनरपि नूतने अङ्के भवतां.